नमस्कार मित्रांनो. मित्रो, ही कथा आहे एका खुर्चीची, आराम खुर्ची, डोलणारी आराम खुर्ची. आता खुर्चीचा मोह भरपूर लोकांना असतो. जुन्या भंगार बाजारात धुळे येथे अण्णांनी ही खुर्ची विकत घेतली. आता एवढी चांगली खुर्ची व तीसुद्धा स्वस्त, फक्त तीनशे रुपयात. अण्णांना खुर्ची खूप पसंत पडली. त्यांनी पटकन खरेदी केली. त्या खुर्चीवर बसले का अगदी आरामशीर बसता येत होतं. आराम खुर्ची होती पण डुलणारी होती ती. मस्त झोके घेत जायचं, ती डुलत जायचं आणि आराम करायचा. खर खुर्ची घरी आणली. त्यांचं सहज लक्ष गेलं. खुर्चीच्या पाठीमागचा भाग जो होता, जिथं आपण डोकं टेकवतो तिथं पट्टी होती. पाठीमागच्या भागात असं काहीतरी कोरलेलं होतं शब्द. त्यांचे एकदम लक्ष गेलं, अरे काय कोरलं आहे? आणि कोरलेलं होतं मस्त असं दोन ओळी लिहिलेल्या होत्या. त्या खुर्चीवर मागे कोरले होते, स्वर्गप्राप्तीचा मार्ग, यावर जो बसेल त्याला स्वर्ग प्राप्त होईल. अरे वा, का मस्त लिहिलेलं आहे, कोणी कोरलं असेल? कोणाची जुनी पुराणी खुर्ची कोणतरी कोरलेलं आहे. हो, त्यावर बसल्यावर खरंच स्वर्गीय सुख मिळत होते. मस्त आरामशीर बसता येत होतं डो आणि खुर्ची सारखी डोलायची. म्हणून ते जाऊ द्या, मग स्वर्गीय सुख मिळतो याच्यावर म्हणून तसं लिहिलं असेल. अण्णांना वाटले खुर्ची जुनीच होती. आता लाकडी सागवानी व डोलणारी आराम खुर्ची, बसल्यावर कसं मस्त डुलक्या येत होत्या, आराम मिळायचा. सर्वांना खुर्ची फार पसंत पडली. अण्णा व त्यांची पत्नी शोभाताई. आता अण्णांचे वय पंचावन्न व त्यांचे वय बावन्न वर्षाचे होते. आता उतार वयात आराम करायचा. अण्णा सरकारी नोकरीत होते. खुर्ची घेतल्यापासून ते दोघे, त्यांची मुले पण आराम खुर्चीवर बसून डुलक्या सारखे डुलके घेत राहायचे. त्यावर बसल्यावर खूप छान वाटायचे, जसे काही स्वर्गीय सुख मिळायचे. हो, इथं बसल्यावर खरंच स्वर्गीय सुख मिळतो. म्हणूनच त्याच्या पाठीमागे कोणीतरी लिहिलेलं आहे, कोरलेलं आहे की बा स्वर्गप्राप्तीचा मार्ग. खरोखर जो बसे तो खुर्चीवर बसायचा त्याला देहभान विसरून जायचा. आता त्या खुर्चीवर बसलं का सर्वांचं देहभान विसरून जायचे, अगदी आरामशीर मस्त डुलत डुलत बसायचे आणि एकदम इतकं असं वाटायचं की आपण हवेत तरंगतो आहे असे वाटायचे. झाले दोन तीन महिने मजेत गेले. एके रात्री त्यांच्या मिसेसच्या मिसेसला जाग आली. त्या मेन हॉलमध्ये आल्या. त्यांना ती खुर्ची एकसारखी डोलताना दिस दिसली. अरे, खुर्ची कसं काय डोलते ही? खुर्ची तर खाली आहे. आता खाली लाकडी गोल पाय होते, त्यामुळे वाऱ्याने डुलत असेल असे वाटले व त्या त्यांनी ते पाहिलं आणि बेडरूममध्ये जाऊन झोपून गेल्यात.
परंतु घरात दोन मोठी मुली होती. आता ते कॉलेज शिकत होते. त्यांनी पण सांगितले की आम्ही रात्री खुर्ची एकसारखी डोलत असताना दिसते, कसं काय डोलत असेल ती? आता सर म्हणाले, अरे वाऱ्याने डोलत असेल. मग त्या मुलांनी शंका केली, मग ती दिवसा का डोलत नाही? दिवसा जर तिच्यावर कोणीच बसलेलं नसतो तर दिवसा ती मस्त स्थिर असते, रात्रीच कसं का ती डोलते? नाही, रात्री जास्त वारा येत असेल. अरे मग रात्री सर्व दरवाजे खिडक्या तर बंद असतात. झाला, कोणी ते ती गोष्ट एवढी मनावर घेतली नाही. अण्णांना पण तो अनुभव आला. त्यांनी पण बघितले होते की रात्री दहा वाजेनंतर केव्हाही आता ती खुर्ची एकसारखी रात्रभर डोलताना दिसायची. झालं, असे मजेत दिवस गेलेत. खुर्चीचा हौस कोणाचीच फिटत नव्हती. एके रात्री दहा वाजले असतील. अण्णा खुर्चीवर बसले होते. जेवण नऊ वाजताच झाले होते. त्यांच्या डोळा लागला, पण खुर्ची सारखी एकसारखी डोलतच होती. त्यांची मिसेस आल्या, त्यांना हलवून उठवले, पण ते गाढ झोपेत होते. त्यांच्या तोंडावर पाणी मारले, ते खडबडून उठले. त्यांनी विचारले, एवढी एवढी कसं काय तुम्हाला झोप लागली? मग त्यांनी घाबरून अनुभव सांगितले की मला इतकं छान वाटत होतं की मला शरीरच नाही असा भास झाला व मी हवेत तरंगत तरंगत जात होतो. आकाशामध्ये निळं आकाश, ढग आणि मी मस्त हवेत तरंगतो असं मला अनुभव आला. आणि अचानक पाऊस सुरू झाला. मी दचकलो, बघतो तर तू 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 माझ्या तोंडावर पाणी मारत होती. बापरे, मी मेलो होते का काय झाले? आता सर्व घाबरले, असं कसं झालं अण्णा खुर्चीवर बसला, तुम्हाला स्वर्ग सुख मिळाले, तुम्ही डायरेक्ट स्वर्गात जात होते काय? अण्णा म्हणाले, हो, मला तसं वाटलं, मी स्वर्गातच तरंगत तरंगत जातोय, पण अचानक पाऊस आला म्हणजे तू पाणी मारलं म्हणून मला एकदम जाग आली. बापरे, बरं झालं. आता ते सर्व घाबरले. मग ते गोष्ट ती विसरून गेले. असे आठ दहा दिवस गेले. आता ती डोलणारी आराम खुर्ची होती, सर्व मजेशीर ते खुर्चीवर मजा घेत होते. तर एक दिवशी काय झालं, दहा पंधरा दिवसानंतर अण्णांचे वडील आले. आता त्या अण्णांचे वडील म्हणजे शेतकरी होते, ते ऐंशी वर्षाचे होते. ते त्यांच्या घरी आले. ते त्यांच्या ते खेड्यात राहायचे, तिथं शेतीवाडी बघायचे ते. आता दुपारची वेळ होती. दुपारी जेवण झाल्यावर ते सहज त्या खुर्चीवर बसले व काय मस्त खुर्ची आहे असे म्हणून गप्पा मारू लागले. आणि त्यांनी सांगितलं की अण्णा, खरंच काय मस्त खुर्ची आणली रे तू, किती बसलं कसं वाटतं, मग तिथं आरामशीर एकदम स्वर्गीय सुख मिळतो. अण्णा बी दचकले, खरंच मागे स्वर्ग प्राप्तीचा मार्ग म्हटलेला आहे आणि हे आपले वडील असेच म्हणतात. ते काही बोलले नाही. मग गप्पा मारत मारत सर्वजण गप्पा मारत बसले. आता गप्पा मारता मारता त्यांचे वडील एकसारखे खुर्चीवर बसून डुलक्या घेत होते. डुलक्या घेता घेता त्यांना झोप लागली. सरांना वाटले जाऊ द्या, चला झोपू द्या त्यांना. सर तिथून निघून गेले. साडेतीन पावणे चार झाले. त्यांनी चहा वगैरे ठेवला आणि अण्णा त्यांच्या वडिलांना उठवायला गेले तर ते उठलेच नाही. खुर्चीवर उठलेच नाही. त्यांना हलवलं, खूप हलवलं, उठलेच नाही. बघता तर बापरे, त्यांची मान एकदम कंडरली. बापरे, ते घाबरले. त्यांनी पटकन त्यांना खाली उतरवलं. बघितलं, डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांना सांगितलं की हे तर केव्हाचेच गेलेत. ओ बापरे, खुर्चीवरच जीव गेला आता. सर्व घाबरले. सरांना खूप दुःख झाले. की खुर्ची अण्णा जरा घाबरले की खुर्चीमुळे तर तसं झालं नसेल. पण सर्वांनी म्हटलं जाऊ दे, त्यांचे वय झाले होते आणि असं अचानक मृत्यू आणणं हे फार चांगलं बरं झालं. ते मुलाच्या घरी आले आणि इथं मुलाच्या घरीच वारले. मुलगा पण समोर समोर होता. आता पण अण्णा घाबरले होते. खुर्चीवर जे शब्द कोरले होते तर त्यांना त्याचा अर्थ समजला. स्वर्गप्राप्तीचा मार्ग. बापरे, अण्णा आपले वडील त्यामुळेच डायरेक्ट स्वर्गात गेले नसतील काय? ते घाबरले. मग काय, सर्व रडारड झाली. झालं, अण्णांचे वडील गेलेत. अण्णांच्या डोळ्यासमक्ष अण्णांच्या घरी येऊन त्यांचा प्राण गेला बुवा, जाऊ द्या, त्यांचे वय पण ऐंशी वर्षाचे होते. मग ते सर्व लोक त्या दुःखात सामील झाले. मग दहा पंधरा दिवस असे निघून गेलेत. विधी मार्ग वगैरे सर्व आटोपला. खुर्ची तशीच होती, तिच्यावर कोणी यायचे बसायचे. सर्वांना वाटायचं की ते त्यांच्या वडिलांचे वय झालं म्हणून ते गेले. मग ते खुर्चीला काही घाबरायचे, मस्त जो तो येऊन मस्त बसायचे, का मस्त खुर्ची. आता उत्तरकार संपले होते, पण त्यांच्या पत्नीचे वडील म्हणजे अण्णांचे सासरे सत्तर वर्षाचे होते, ते थांबलेच होते. त्यांना ही गोष्ट खोटी वाटली. त्यांनी सांगितलं, अहो तुमच्या वडिलांचे वय झालं होतं त्याच्यामुळे ते वारलेत. दुसरे काय, माझे वेई शेती काम करायला खूप थकले होते आणि आले तुमच्याकडे, वय झाल्यामुळे ते वारले, दुसरं काय खुर्ची वगैरेचे काही दोष नाही. मग एक दिवशी ते असंच हसत हसत खुर्चीवर बसले व संध्याकाळची वेळ होती. ते म्हणाले, या खुर्चीवर मला किती छान वाटते, असे म्हणत ते ओसरीवरच खुर्चीवर बसले. गप्पा मार मारता मारता त्यांचा पण डोळा लागला. अण्णा बाहेर फिरायला गेले होते, ते आलेत. ते एकदम घाबरले, बापरे या खुर्चीवर आता आपले सासरेबा बसले. त्यांनी सासरेबांना हाक मारली, मामा मामा उठा उठा चला, उठा उठा चला. काय मामा कसे उठतात, ते तर गेले होते. बापरे, पुन्हा रडारड झाले. आता आजपर्यंत दोन लोक खुर्चीवर आराम खुर्चीत आराम करता करता गेले होते. बापरे, स्वर्ग मिळाला का काय त्यांना? अण्णांना आता खात्री झाली, खुर्चीच्या मागे जे लिहिले आहे ते खरंच आहे, पण मेलेल्यांना स्वर्गप्राप्ती झाली का नाही माहीत नाही, पण ते मेले हेच सत्य आहे. आता सर्वांना समजून चुकले. सर्व त्या खुर्चीपासून दूर राहू लागले. कोणाचीच हिंमत नाही त्या खुर्चीवर बसायची. ही बातमी सर्वांना माहीत पडली. पण दोन लोक गेले, त्यांचे वय झाले होते, एवढे मात्र खरे की डुलणारी आराम खुर्चीवर ती अगदी सुखात म्हणजे आरामात स्वर्गात गेले. काही धीट मंडळी मात्र त्या खुर्चीवर बसू लागली, पण काहीच झाले नाही, कोणीच मेले नाही. पण काही असो, रात्री दहा वाजल्यानंतर ती खुर्ची मात्र तिची तिची रात्रभर डुलत राहायची. सर्वांना आश्चर्य वाटायचे. आता अण्णासुद्धा न घाबरता खुर्चीवर बसू लागलेत. जो तो येतो तो खुर्चीवर बसतो, किती छान वाटतो. जाऊ द्या, हे आता आपली आपली अंधश्रद्धा आहे. सर्वांनी विचार केला. मग अण्णासुद्धा न घाबरता खुर्चीवर बसू लागले आणि खरंच त्यावर खुर्चीवर बसले म्हणजे अगदी हवेत तरंगासारखे वाटायचे. एक जो तो डुलक्याच घेत राहायचा.
आणि गाढ झोप लागायची आणि उठून जायचे नंतर. आता त्या खुर्चीचा मोह सर्वांनाच होऊ लागला. आता सर्वांना होऊ लागला नाही, सर्वांना खात्री झाली की खुर्ची अगदी स्वर्गीय सुख मिळते, दुसरं काहीच नाही. बस ही सध्या अंधश्रद्धा. दोघं व्यक्ती बिचारे गेलेत, दोघं वेही गेलेत त्याच खुर्चीवर. ती एक गोष्ट चांगलीच झाली. त्यांचे वय पण झालं होतं, सर्व ते विसरलेत. आणि जो यायचा तो त्या खुर्चीवर बसायचे. खुर्चीचा मोह सर्वांना व्हायचा, ती खुर्ची रिकामीच राहायची नाही दिवसभर. आता ह्या गोष्टीला चार पाच महिने होऊन गेले असतील, सर्व या गोष्टी विसरून गेले. आणि एके दिवशी त्यांचे एक नातेवाईक पन्नाशीच्या आत वयाचे होते, ते पुढारी होते, त्यांना ही बातमी लागली, ते आले. आता त्यांची खुर्ची बघताच त्यांना मोह अनावर झाला. त्यांना खुर्चीवर त्यांना खुर्चीचा मोह होताच, ते पटकन खुर्चीवर बसले व त्यांना पण थोड्या वेळात अनुभव आला. चहा पाणी झाले. ते म्हणाले, अहो अण्णा, तुम्ही खूपच भाग्यवान आहात, या खुर्चीवर केवढे स्वर्गीय सुख मिळत आहे. मी राजकारणात आहे, आमची खुर्चीसुद्धा हिच्यापुढे खरंच फिकी आहे. यांच्यापुढे आमची राजकारणातली खुर्चीसुद्धा फिकी. राजकारणाच्या खुर्चीसुद्धा आम्हाला इतका मोह असतो, पण ह्या खुर्चीवर मला मी बसलो तर मी पाहिलं की खरंच किती छान वाटतो. अशी खुर्ची मी कधी पाहिलीच नाही, बसल्यावरती इतकं छान असून खुशीने मोठमोठ्याने हसू लागले. सर्व त्यांच्या हसण्यात सामील झाले. दुपारचे तीन वाजले होते आणि अचानक त्यांचे हसणे एकदम बंद झाले व ते खुर्चीतच प्रसन्न मुद्रेत झोपी गेले. सर्वांना वाटले, काय खुर्चीची कमाल, पुढारी माणसाला सुद्धा या खुर्चीवर स्वर्गीय सुख मिळत आहे. तेवढ्यात अण्णा दचकले, अरे ते स्वर्गात तर गेले नाही? आणि सर्व हसू लागले. अण्णांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, तोंडावर पाणी मारले, पण ते कसे उठतात, ते तर स्वर्गातच गेले होते खरंच. बापरे, सर्व घाबरले. हा, व त्यांच्या मिसेस शोभाताई सुद्धा खूपच घाबरल्या. झाले, खुर्चीत खुर्चीने तिसरा बळी घेतला होता का तिघं लोक स्वर्गात गेले होते. अण्णांनी ठरवले, खुर्ची विकून टाकू भंगारवाल्याला. पण शोभाताई म्हणाला, नको, कोणाला द्यायची सुद्धा नाही, कोणीतरी ती घेईल व कोणाची तरी बळी जाणार. मग त्यांनी ठरवले की आप वय झालेलं लोक गेले, परंतु आता हा तो पन्नास पन्नाशीचा व्यक्ती होता, हा सुद्धा कसं काय गेला धडधाकट. राजकारण खुर्चीवर नाही कायम बसणारा, खुर्चीचा मोह असलेला व्यक्तीसुद्धा ते खुर्चीने बसल्यावर त्यांना खूप मोह झाला आणि ते सुद्धा गेले. मग शोभाताईंनी सांगितलं, घरच्या पाठीमागे मैदानात खुर्ची नेली, त्यावर बरेच लाकडं रचली, काड्या टाकल्या व ती खुर्ची डायरेक्ट पेटवूनच दिली. बराच वेळ जाळ चालला होता, सर्व लाकडं जाळली, पण आश्चर्य, लाकडी खुर्ची राखेत जिवंत होती. चार पाच घंटेपर्यंत त्यांनी काड्या वगैरे टाकून खूप पेटवला पेटवलं होतं, परंतु ती संपूर्ण राख होऊन गेली, पण खुर्ची जशी तशी. अरे, लाकडी खुर्ची असून ती जळाली कशी नाही? बापरे, सर्व घाबरले. आता काय करायचे? आता सर्व सात आठ लोकांसमोर ही घटना घडली. सर्व विचार करू, बापरे, आता काय करायचे?
कोणाच्या डोक्यात चालत नव्हतं. आता ही खुर्ची कोणाला देणं हे बी चांगलं नाही, कुठं ठेवणं बी चांगलं नाही, जडतसुद्धा नाही ती खुर्ची. काय करायचं? मग अण्णांनी ती खुर्ची स्टोर रूममध्ये नेऊन ठेवली आणि एक मोठी साखळी आणली, त्या खुर्चीला मस्त गुंडवली, त्याला कुलूप बांधून टाकले. म्हणजे कोणालाही मोह झाला तर ती साखळी, ते कुलूप उघडल्याशिवाय, साखळी काढल्याशिवाय कोणाला बसताच येणार नाही. आता बाहेर कोणाला देणं, बाहेर फेकून देणं सुनार जागेत ते सुद्धा धोक्याचे, विनाकारण लोकांचे बळी जातील. म्हणून त्यांनी ती, आणि ती खुर्ची इतकी छान होती की कोणीच तिला विकली नसती, कोणीही त्या खुर्चीवर बसलेच असतं. मग त्यांनी त्याला लोखंडी साखळी आणि कुलूप लावून स्टोर रूममध्ये ठेवून दिली. मित्र हो, ती अद्भुत डोलणारी आराम खुर्ची अण्णांच्या स्टोर रूममध्ये आहे. त्यांना स्वर्गप्राप्ती हवी असेल तर एकदम सोपा मार्ग, अण्णांना विनंती करायची, त्या खुर्चीवर बसाय म्हणजे झाले. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढेच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.